नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं Study Spark Tutorials मध्ये. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता आठवीचा मराठी या विषयातील सोळावा चोच आणि चारा याचा स्वाध्याय. चला तर मग सुरू करूया. प्रश्न एक, खालील आकृती पूर्ण करा. अ, उत्क्रांतीनंतर टिकून राहिलेले पक्ष्यांमधील बदल, तर चोच, चोचीची संरचना आणि एक टूथ. आ, पक्ष्यांचे निरीक्षण करताना बघितल्या जाणाऱ्या गोष्टी. उत्तर, पक्ष्यांचा रंग, उडण्याची किंवा बसण्याची पद्धत आणि चोचीचा आकार. अ, चोचींचे विविध उपयोग. एक, अन्न शोधणे. दोन, बिया फोडणे. तीन, अन्न खाणे. चार, घरटं बांधणे. पाच, पिल्लांना भरवणे आणि सहा, झाडावरती चढणे. प्रश्न दोन, एका शब्दात उत्तरे लिहा. अ, चोचीचा वरचा भाग, त्याला बोलतात मॅक्सिला. चोचीचा टोकदार असलेला दातासारखा भाग एक टूथ. चोचीचा वैशिष्ट्यपूर्ण आकार असलेला पहिल्या क्रमांकाचा पक्षी हॉर्नबिल. एक टूथ नसलेला पक्षी किवी. प्रश्न तीन, कोणते लिहा. अ, अग्निपंख हे नाव सार्थ करणारा पक्षी. उत्तर फ्लेमिंगो. चोचीचा सर्वात वेगळा उपयोग करणारा पक्षी. उत्तर स्टॉर्क. शक्करकोरा म्हणून ओळखला जाणारा पक्षी. उत्तर सनबर्ड्स. घरटे विणण्याची कलाकुसर जाणणारा पक्षी. उत्तर सुगरण. प्रश्न चार, फरक लिहा. किवी पक्षी आणि इतर पक्षी यांमध्ये काय फरक आहे ते आपण पाहूयात. एक, अंड्याचे कवच लाथा मारून फोडतो, तर किवी पक्षी आणि इतर पक्षी अंड्याचे कवच एक टूथने फोडतात. किवी पक्षीला एक टूथ नसते आणि इतर पक्ष्यांना एक असते. प्रश्न पाच, पाठाच्या आधारे तुमच्या शब्दात लिहा. अ, चोचींचे आकार भक्ष्याप्रमाणे बदलतात या विधानाचा अर्थ. उत्तर, प्रत्येक पक्षाचे भक्ष्य हे वेगवेगळे असते. प्रत्येक पक्षाच्या चोचीचा आकार हा त्याला त्याचे भक्ष्य सहज पकडता येईल असा असतो. पक्ष्यांचे निरीक्षण केले तर आपल्या निदर्शनात येते की जमिनीवरील किडे खाणाऱ्या पक्ष्यांची चोच ही सरळ सोट असते. उदाहरणार्थ सुतार पक्षी, गरुड व घार हे सापांची शिकार करतात, त्यामुळे त्यांची चोच ही अनुचीदार असलेली पाहायला मिळते. फुलांमधला मधुर रस चोखणाऱ्या शिंजीर पक्ष्याची चोच ही लांब व बाकदार असते. आ पक्ष्यांची चोच पुराणातून तुम्हाला मिळालेली नवीन माहिती. उत्तर, पक्ष्यांच्या चोच पुराणातून अशी माहिती मिळते की प्रत्येक जीवाला विशिष्ट असं स्थान आहे आणि त्या स्थानावर तो जीव राहिला म्हणून निसर्गाने त्याला काही हत्यारे दिली आहेत. पक्ष्यांची चोच हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. प्रत्येक पक्ष्याची चोच हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. प्रत्येक पक्ष्याची चोच ही त्याच्या अधिवासाप्रमाणे बदलताना दिसते. ई, ज्याने चोच दिली आहे तो चाराही देतो या म्हणीचा अर्थ. उत्तर, ईश्वराने आपली निर्मिती करत असताना आपल्याला पोट दिले, जगण्यासाठी लागणारे अन्न देखील ईश्वरामुळेच उपलब्ध करून दिले आहे. तसे ईश्वराने पक्ष्यांना चोच दिली आहे तर त्यांच्या चोचीत चारा म्हणजे त्या पक्ष्यांना लागणारे अन्न देखील ईश्वरच देईल. याचा अर्थ असा नाही की आपण मेहनतच करायची नाही, आपल्याला मेहनत करावी लागेल. ईश्वर आपल्याला अन्नापर्यंत पोहोचवण्यासाठी मार्गदर्शन करेल.
प्रश्न सहा, खालील वाक्यातील क्रियाविशेषणे अधोरेखित करा. अ सनबर्ड्स फुलाच्या पाकळीवर आरामात बसतात. उत्तर, सनबर्ड्स फुलाच्या पाकळीवर आरामात हे तिथे विशेषण आहे. बहिणाबाईंनी सुगरणीच्या चोचीचं अचूक वर्णन केले आहे. तर आहे अचूक. तुम्ही पक्ष्यांचे बारकाईने निरीक्षण करा. उत्तर, बारकाईने हे विशेषण दिले आहे. घार आपली शिकार घट्ट पकडते. उत्तर, घट्ट. पाठात आलेल्या पक्ष्यांच्या नावांची यादी करा व पक्ष्यांच्या नावासमोर त्याचे वैशिष्ट्य लिहा. तर उत्तर आहे पोपट चोचीचा वापर पायासारखा करतो. सनबर्ड्स फुलांमधला मधुर रस चोखतात. सुगरण कलात्मक घरटे विणतो. खंड्या व वेडा रागू चोच सरळ सोट. फिंच तेरा जाती आणि त्यांच्या चोचींचे अन्नाप्रमाणे आकार व प्रकार वेगवेगळे असतात. हॉर्नबिल सर्वात अधिक वैशिष्ट्यपूर्ण चोच. फ्लेमिंगो चोचमध्येच वाकडी असते आणि गरुड, घार आणि ससाना अणकुचीदार चोच असते. अशी नऊ तार कुप्पो त्याची सरळ सोट चोच असते. खेळूया शब्दाशी. अ खाली दिलेल्या चित्रांसाठी योग्य विशेषणे सुचवा, त्या खालील चौकटीत लिहा. तर त्या चित्रांमध्ये पहिल्याच आहे सुंदर गुलाब आणि दुसरं रंगीबेरंगी मोर. अशा प्रकारे आपण हा स्वाध्याय पूर्ण केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.